ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कंगना राणावतच्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी येते. कंगनाच्या ऑफिसबद्दल काही तक्रारी आल्या होत्या. त्या तक्रारीनंतर मुंबई महानगरपालिकेनं आज त्याची पाहणी केली. अधिकाऱ्यांनी पाहणी करून ते गेलेले आहेत. घराच्या जागेचं ऑफिसमध्ये रूपांतर केल्याची माहिती सूत्रांकडून आपल्याला मिळते. ऑफिसमध्ये रूपांतर करण्यासाठी परवानगी घेतली का या संदर्भातलं माहिती घेतली जाते आणि एफ एस आय नियमाप्रमाणे बांधकाम झालंय का हे देखील तपासलं जाणार आहे. बांधकाम नियमानुसार झालं का याचा तपास मुंबई महानगरपालिका आता करणार आहे. त्यामुळे कंगना राणावतनं पंगा घेतला. मुंबई महानगरपालिका असेल, मुंबई पोलीस असेल, शिवसेना असेल सरकारसोबत, आणि आता तिला हा पंगा महागात पडतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मुंबई महानगरपालिका आता याबद्दल आक्रमक झालेली आहे. तिच्या ऑफिसबद्दल एक तक्रार आली आणि त्या तक्रारीनंतर मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी तिच्या घरी धडकलेत. त्या त्यांनी सगळ्या तिच्या ऑफिसचं जे काम सुरू आहे त्याची पाहणी केली आणि हे नियमाला धरून सगळं बांधकाम केलं जातंय का, त्याच्यात काही बदल केले गेलेले आहेत, त्याच्यासाठी परवानगी घेतली का, या सगळ्याची चाचपणी आता केली जाणार आहे. आणि जर ती दोषी असेल तर मग मुंबई महानगरपालिका निश्चितपणे त्याबद्दल कारवाई करू शकते. त्यामुळे कंगना आणि शिवसेना यांच्यातला जो सामना सध्या रंगलेला आहे त्यात एका बाजूला कंगना करून सातत्यानं आव्हान दिलं जात आहे, राज्य सरकारला असेल किंवा इथल्या शिवसेनेला असेल, त्यात आता मुंबई महानगरपालिकेनं सुद्धा कंगनाच्या बांधकामाच्या एका तक्रारीची गंभीर दखल घेत थेट आज अधिकाऱ्यांना तिथं पाठवलेलं आहे. त्यामुळे कंगनाच्या विरोधात नेमकी काय कारवाई होते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईतलं कंगनाचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसची आता तपासणी केली जाणार आहे. एफ एस आय नियमाप्रमाणे बांधकाम झालंय का याची चाचपणी सुद्धा केली जाणार आहे. स्वाती लोखंडे डोके आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. स्वाती,
हॅलो.
हा स्वाती, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? स्वाती, बांधकाम नियमानुसार झालं की नाही याची आता तपासणी केली जाईल असं कळतंय. त्यामुळे मुंबई महानगरपालिका सुद्धा कंगनाच्या विरोधातली तक्रार घेऊन गंभीर झाली आहे आणि आक्रमक झाली असं म्हणावं लागेल. स्वातीशी आपला संपर्क तुटलेला आहे, पण कंगनाच्या ऑफिसबद्दल एक तक्रार आली आणि त्यानंतर पालिकेनं लगेच त्याची गंभीर दखल घेतलेली दिसते. या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News eighteen Lokmat.